आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि एक दुःखद अशी बातमी आहे. खरीप हंगाम आता संपलेला आहे आणि रंगी रब्बी हंगाम काही दिवसातच सुरुवात होत आहे. अशातच सरकारने रासायनिक खताची दरवाढ करून एक सं शेतकऱ्यांपुढं नवं संकट उभं केलं आहे आणि या संकटामुळं आणि होणाऱ्या दरवाढीमुळे आर्थिक नियोजन मात्र शेतकऱ्याचं कोलमडणार आहे. आणि रासायनिक खतामध्ये काय काय बदल झाले आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की बदल कोणकोणते झालेले आहेत आणि जुने दर काय होते, नवे दर काय आहेत आणि त्याचबरोबर खताच्या वेगवेगळ्या किमतीमध्ये किती वाढ झाली याचा यामध्ये आपण विचार करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम आपण जर विचार केला तर दहा सव्वीस सव्वीस हे खत शेतकरी मित्रांनो आता सतराशे पंचवीस रुपयाला पूर्वी भेटायचं, आता मात्र नवे दर त्याचे हे एकोणावीसशे पंचवीस रुपये असे राहणार आहेत. म्हणजे जवळपास दोनशे रुपयाच्या फरकाने नवीन दरवाढ झालेली आहे. त्याचबरोबर आपण जर पंधरा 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 या खताविषयी जर विचार केला तर आपला असं लक्षात येईल पंधरा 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 याचा वाढीव पूर्वीचा जो दर होता तो दर होता चौदाशे पन्नास रुपये आणि आता जवळपास सोळाशे पन्नास रुपये, म्हणजे पंधरा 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 या खतावरती सुद्धा दोनशे रुपयाची वाढ झालेली दिसते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा हे जे पूर्वी खत मिळायचं हे खत सर्वसाधारणतः तेराशे रुपयाला पर बॅग होती, परंतु त्यामध्ये आता दोनशे रुपयाची म्हणजे तेरा वीस वीस झिरो तेरा या खतामध्ये सुद्धा वाढ होऊन हे नवीन दर पंधराशे याप्रमाणे आता आपल्याला मिळणार आहे. म्हणजे दिवसेंदिवस शेतीचा खर्च मात्र वाढत आहे आणि उत्पन्न हे आपलं कमी होताना दिसतंय. यामुळे शेतकरीसुद्धा ऐन सणासुदीच्या वेळेसुद्धा आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्याबरोबर आपण नंतर जर बघितलं मित्रांनो तर सोळा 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 हे जे खत आहे, रासायनिक खत आहे, याची आता सध्याची किंमत होती चौदाशे पंच्याहत्तर रुपये आणि आता नवीन दरनुसार आपल्याला आता हे सोळाशे रुपये दरप्रमाणे आपल्याला घ्यावे लागणार आहे. यामध्येही फार मोठ्या प्रमाणात दरवाढ आपल्याला झालेली दिसून येते. त्याचबरोबर चोवीस चोवीस झिरो हे रासायनिक खत आता आपल्याला सध्या तरी अठराशे पन्नास रुपयाला मिळायचं शेतकरी मित्रांनो, आणि आता नवीन दरानुसार याही बॅगमागे आपल्याला जवळपास पन्नास रुपयाचा अतिरिक्त भार पर एका बॅगेमागे मिळणार लागणार आहे. त्यामुळे ही एक महत्त्वाची अपडेट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आठ एकवीस एकवीस हे जे खत आहे, आठ एकवीस एकवीस यामध्ये सुद्धा भरघोस अशी वाढ झालेली आहे. पूर्वी ही जे खत आहे, रासायनिक खताची जी बॅग आहे ती अठराशे रुपयाला मिळायची, आता मात्र ती बॅग एकवीसशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा जवळपास तीनशे पन्नास रुपयाची वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर विद्यार्थी आपले शेतकरी मित्रांनो, नऊ चोवीस चोवीस ही जी खताची बॅग होती हे जुने दर आहे आणि वाढीव दर म्हणजे जर आपण बघितले तर अठराशे पन्नास रुपयाला आणि त्यानंतर जर नवे दर आपण बघितले शेतकरी मित्रांनो तो एकवीसशे रुपयाला, म्हणजे यामध्ये सुद्धा आपली भरघोस वाढ झालेली आपल्याला दिसून येते. जर असेच रासायनिक खताच्या किमती जर वाढत राहिल्या आणि उत्पन्न जर शेतीचं कमी होत राहिलं तर शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त नक्कीच होईल, यात शंका नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, या संकटावर मात करण्यासाठी आपल्याला जैविक खताकडे सुद्धा वळावे लागेल. त्याचबरोबर म्युट्रेट आणि पोटॅश ही जी बॅग आहे ही पंधराशे पंचवीस रुपयाला मिळायची, आता ती अठराशे रुपयाला मिळणार आहे. म्हणजे जवळपास अडीचशे ते तीनशे रुपयाचा यामध्ये सुद्धा फरक आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर आपण जर बघितलं की चौदा पस्तीस चौदा ही जी दर आहे रासायनिक खताचा, यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. आता ही सतराशे रुपयाची बॅग आपल्याला नवीन दरानुसार अठराशे रुपयाला खरेदी करावी लागणार आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा आपल्या असं लक्षात येईल की शंभर रुपयाची यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. आणि त्याचबरोबर बारा बत्तीस सोळा हे जे रासायनिक खताचं जर आपण बघितलं तर ही बॅग पंधराशे पन्नास रुपयाला होती, आता ती बॅग नवीन दरानुसार अठराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा चक्क जवळपास शंभर रुपयाची अशी वाढ यामध्ये झालेली आहे. आणि या वाढीचा नक्कीच शेतकऱ्याच्या जीवनावर, शेतकऱ्याच्या आर्थिक बजेटवर नक्कीच याचा दुष्परिणाम होणार आहे. आणि ही दरवाढ शेतकऱ्याच्या हिताची नसून शेतकऱ्याच्या जीवावर उठलेली दरवाढ आहे. आणि या दरवाढीचे आपल्याला शेतीचा खर्च कसा कमी होईल याकडे सुद्धा शेतकरी मित्रांनो लक्ष देणं गरजेचं आहे, उत्पन्न वाढवणं गरजेचं आहे. या अशाच नवीन नवीन माहितीसाठी व शेतकरी शेतीविषयी अपडेटसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.